हॅलो मैत्रिणींनो चला तर आज आपण नेक्स्ट इयर रिंग्स बनवूया आज आपण मोत्यांचे टॉप्स बनवूया तेही थोड्या वेगळ्या पद्धतीने जे आपण ट्रेडिशनल किंवा वेस्टर्न अशा दोन्ही आउटफिट्सवर विअर करू शकतो त्यासाठी आपण मोती घेऊया तुम्हाला हवे त्या साईजमध्ये तुम्ही मोती घेऊ शकता मी इथे सहा एम एमचे मोती घेतली आहेत तुम्ही दुसऱ्या कलरमध्ये सुद्धा मोती घेऊन हे टॉप्स बनू शकता ते मोती थर्टी वायर वायरमध्ये घालून त्याचा स्क्वेअर बनून ते एकमेकांमध्ये ती तार एका तारेमध्ये दोन झिरो एम एमचे चे गोल्डन बेड्स टाकून मध्ये एक रेड कलरचा पेस्टल टाकला आणि पुन्हा दोन गोल्डन ब्रिड् टाकून ती दाट साईडला ठेवून त्यामध्ये राहिलेली दुसरी दाळ बाजूच्या मोत्यामधून काढून

दोन बीड्सच्याऐवजी चार बीड्स लागले आपल्याला इथे दोनच बीड्स ठेवायचे कारण आपल्याला क्रिस्टलच्या ऑपोजिट साईडला दोन बीड्स टाकायच्या जेणेकरून टॉप्सवर आपल्याला प्लस डिझाईन भेटली पाहिजे मध्ये क्रिस्टल

बटर प्लायरच्या पायाने कट करून जेणेकरून ती डाळ आपल्याला पाण्याला लागली आपण डाळवरती व्यवस्थित लास्त्रेस प्रेस करून नंतर फुलू लावून

मी लवकरच नवनवीन व्हिडिओ घेऊन येईल सो लाईक माय चॅनल अँड सबस्क्राईब असो थँक्यू श्री स्वामी समर्थ